रोज नवनवीन बातमी घेऊन येतो आमच्या न्यूज चॅनल Digital Aadivasi Portal हातो.
नमस्कार, Digital Aadivasi Portalवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
गुजरात राज्यातील तापी नदीवरच्या उकाई धरणातून पाच टीएमसी पाणी Nandurbar जिल्ह्यातील एकशे सात गावांना देण्याचा सामंजस्य करार दोन हजार पंधरामध्ये करण्यात आला आहे. या कराराच्या प्रक्रियेला गती मिळाली असून महाराष्ट्र राज्य शासनाने गुजरात राज्याला पाण्याची उचल करण्याची परवानगी देण्यासाठी लागणारे ना हरकत प्रमाणपत्र अर्थात एनओसी देण्यासाठी पत्रव्यवहार सुरू केला आहे. ही एनओसी आगामी पंधरा दिवसांत मिळाल्यानंतर Nandurbar जिल्ह्यात उकाई पाणी येण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. उकाई धरणातील जलाशयातून महाराष्ट्रातील सरदार सरोवर प्रकल्प बाधितांना पाच टीएमसी पाणी देण्यासाठी गुजरात आणि महाराष्ट्र शासनाकडून सामंजस्य करार झाला आहे. कराराच्या पार्श्वभूमीवर राज्याच्या मुख्य सचिवांकडून सातत्याने पत्रव्यवहार करण्यात येत होता. या पत्रव्यवहाराला गुजरात सरकारकडून प्रतिसाद देण्यात आला आहे. एकीकडे हा प्रतिसाद मिळत असताना महाराष्ट्र शासनाने हे पाणी उपसा सिंचनाद्वारे Nandurbar जिल्ह्यात आणण्यासाठी अंदाजपत्रक तयार केले गेले आहे. या अंदाजपत्रकानुसार Nandurbar, नवापूर आणि अक्कलकुवा या तीन तालुक्यांतील एकशे सात गावांना पाणी पोहोचते करण्याचे निश्चित झाले आहे. कामाला अडथळा हा गुजरात राज्याच्या एनओसीचा होता. येत्या काही दिवसांत एनओसी दिल्यानंतर गुजरात आणि महाराष्ट्र हद्दीत तीन ठिकाणी उपसा सिंचन योजना कार्यान्वित करून पाईपांद्वारे पाणी महाराष्ट्रात येणार आहे. उकाई धरणाच्या जलाशयातून Nandurbar तालुक्यातील चौसष्ट, नवापूर दहा तर अक्कलकुवा तालुक्यातील बत्तीस गावांमध्ये पाणी दिले जाणार आहे. यासाठी लागणारी उपसा सिंचन सामुग्री आणि पाईप यासाठी नऊशे सत्तावन्न कोटी रुपयांचे अंदाजपत्रक तयार करण्यात आले आहे. राज्याच्या जलसंपदा विभागाच्या तापी पाटबंधारे विकास महामंडळाने प्रशासकीय मान्यतेसाठी हे अंदाजपत्रक दोन हजार बावीस साली दिले आहे. महामंडळाने केलेल्या सर्वेक्षणानुसार हे अंदाजपत्रक तयार करण्यात आले आहे. पंपगृह उभारणीसाठी लागणारे ना हरकतचे पत्र देण्यात आले आहे. उकाई धरणातून पाच टीएमसी पाणी मिळावे यासाठी प्रयत्न सुरू होते. गुजरात सरकारने एनओसी दिल्यानंतर पुढील कामांना सुरुवात होईल. सर्वेक्षणानंतर योजनेसाठी लागणारे पंपगृह उभारणीसाठी लागणारे ना हरकत प्रमाणपत्रासाठीचे पत्र उकाई मंडळाच्या अधीक्षक अभियंत्यांना दिले गेले आहे, असे Nandurbar चे आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी माहिती दिली. तीन ठिकाणी उभारले जाणारे मोठमोठे पंपगृह. पाच टीएमसी पाण्याचा उपसा करण्यासाठी गुजरात राज्यातील वेलदा, जिल्हा तापी व डोंगरीपाडा, जिल्हा नर्मदा या दोन ठिकाणांसह महाराष्ट्र हद्दीत करंजवेल, तालुका नवापूर येथे पंपगृहांची उभारणी करण्यात येणार आहे. या ठिकाणाहून उपसा केलेले पाणी Nandurbar, नवापूर आणि अक्कलकुवा तालुक्यांतील गावांमध्ये पोहोचणार आहे.
Nandurbar तालुक्यातील धानोरा, भवानीपाडा, करंजवे, इसाईनगर, मालपूर, भांगडा, वसलाई, शिंदे, शिवपूर, शेजवे, व्याहूर, धुळवद, पथराई, कोठडे, वाघशेपा, कोठली, लोय, वेळावद, गुजर जांभोली, आडची, थमडाई, घुली, वरुळ, पळाशी, कोळदे, बामडोद, वाघोदा, राकसवाडे, धामडोद, खोंडामळी, राजापूर, पिंपळोद, उमरगाव, देवपूर, नटावद, नंदपूर, तारापूर, मंगरुळ, गुजरभवाली, सुंददे, नळवे बुद्रुक आणि खुर्द, लोणखेडा या गावांच्या आहे. अक्कलकुवा तालुक्यातील नवापाडा, पोरांबी, रांझणी, रतनबारा, रोजकुंड, रैंठी, शीतलपाणी, आमलीफळी, छोटा उदयपूर, डोडवा, डोंगरीपाडा, गव्हाळी, घुली उंबर, काकडी आंबा, घुंशी, काकडखुंड, सिंधवाही, तालंबा, उदयपूर मोठे, वडली, खडकुना, कोराई, लालपूर, महुखाडी, मंडारा, मोरंबा, महुपाडा, नवागाव, जांभापाणी, नवापूर तालुक्यातील आमलाण, बिलगव्हाण, मेणत तलाव, नवागाव, उमराण, पाचंबा, वाटवी, करंजवेल, डोकारे आणि सुकवेल या गावांपर्यंत उपसा केलेले उकाईचे पाणी पोहोचणार आहे.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital Aadivasi पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.